सध्या आपण भरड धान्य हे नाव जिकडे तिकडे ऐकत आहोत, पण भरड धान्य आपल्या अन्न संस्कृतीमध्ये काही नवे नाही. सुमारे सात हजार वर्षापासून भरड धान्य आपल्या अन्न संस्कृतीमध्ये वापरले जातात. दोन हजार तेवीस म्हणजेच मागील वर्ष हे भरड धान्य वर्ष म्हणूनही साजरे करण्यात आले होते.
मात्र मधल्याही काळामध्ये ती जणू लुप्त झाली होती. आता परत नव्याने भारतालाच नव्हे तर जगाला भरडधान्याची ओळख पटू लागली आहे. भरडधान्यांना आपण मिलेट्स असे म्हणतो.
मिलेट्स किंवा भरड धान्य हे डोंगराळ आणि किन डोंगराळ किनारी आणि पावसावर अवलंबून असलेल्या जागेत भेटतात, ज्यामध्ये भरड आणि सूक्ष्म धान्यांचा समावेश असतो.
नाचणी, बाजरी, झागोरा, ज्वारी, कोडो, बेरी, चेना, कुटकी, मूग इतर धान्य मिलेट्समध्ये सामील आहे.
यामध्ये calcium, vitamin A B complex, phosphorus, zinc, iron.
लोह आणि तांबे इत्यादी आहे.
सर, आजच्या धाकाधाकीच्या या जीवनामध्ये नागरिकांमध्ये आरोग्याच्या समस्या वाढत चालल्या आहे, म्हणून प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये मिलेट्सला सामील करावे.
तृणधान्य पोषण मूल्य. ज्वारी. ज्वारी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते व वजन कमी करण्यासही मदत करते.
बाजरी. बाजरीमध्ये vitamin A, vitamin B, iron, zinc, copper, phosphorus ही मूलद्रव्ये असतात आणि बाजरी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, जिच्यापासून आपण भाकरी, अप्पे, डोसा ही सारी गो ह्या साऱ्या गोष्टी बनवू शकतो.
नाचणी. नाचणी रक्त शुद्ध करते व वयोवृद्ध व्यक्तींसाठी ही हाडासाठी उपयुक्त ठरते.
भगर. भगर हा ग्लुटेनमुक्त असून आपल्या केसांच्या, हाडांच्या आणि स्नायूंच्या मजबूतीसाठी चांगला असतो.
राजगिरा. राजगिरा हा प्रथिनाचा चांगला स्रोत स्रोत असून त्यामध्ये पोटॅशियम, झिंक ही मूलद्रव्ये असतात.
कोडो किंवा कोदरा यामध्ये lecithin, vitamin A B, copper, zinc, phosphorus ही मूलद्रव्ये असतात आणि कोडो आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो.
गहू व तांदळाच्या तुलनेत मिलेट्समध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आणि मिनरल्स असतात.
गहू व तांदळामध्ये जास्त प्रमाणात ग्लुकोज असतात, जे कुठेतरी आपल्या शरीरासाठी चांगले नसतात. या उलट मिलेट्समध्ये ग्लुकोजचे मा ग्लुकोजची मात्रा कमी असते, जी आपल्या शरीरासाठी चांगले असते.
गहू व तांदूळ पिकवण्यासाठी पाणी जास्त लागतं व मिलेट्स पिकवण्यासाठी पाणी कमी लागतं.
गहू व तांदूळ हे एका ठराविक वातावरणात पिकवले जातात, मात्र या उलट मिलेट्स कुठल्याही वातावरणात पिकवल्या जाऊ शकतात. धाकाधाकीच्या या जीवनात तब्येत राखाया साजरी, खावी प्रत्येक ऋतूत ज्वारी, नाचणी, राळा आणि बाजरी. खावी सारी तृणधान्य, राहावया तंदुरुस्त. पिझ्झा बर्गरपेक्षा मिलेट्सच आहे मस्त, पिझ्झा बर्गरपेक्षा तृणधान्यच आहे मस्त.
East are west, millets are best.
Thank you.